Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत कॅसिनो जुगाराचा विळखा, अनेक युवकांचे आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर. इचलकरंजी शहरात गजबजलेल्या अनेक भागात कॅसिनोसारख्या जुगार खेळांचे केंद्र वाढत असून अनेक युवक व नागरिक त्यांच्या आहारी जाऊन जीवन उद्ध्वस्त करत आहेत. हे खेळ फक्त मनोरंजनापुरते मर्यादित राहत असून अनेकांचे कर्जबाजारी होण्याचे प्रमुख कारण ठरत आहेत. गेल्या काही महिन्यात या कॅसिनो खेळाचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. स्थानिक नागरिकांच्या मते पोलीस प्रशासनाकडून या प्रकाराकडे दुर्लक्ष केले जात आहे, ज्यामुळे जुगार खेळांच्या केंद्रांना अप्रत्यक्षपणे प्रोत्साहन मिळत आहे. या ठिकाणी युवक मोठ्या प्रमाणावर पैसा गमावत असून कर्जबाजारी होऊन कुटुंबांच्या रोजच्या जीवनावर याचा नकारात्मक परिणाम होत आहे. याबाबत अनेक सुज्ञ नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या असून तरीही ठोस कारवाई होत नसल्याने संताप व्यक्त केला जात असून या गंभीर परिस्थितीकडे पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचे चित्र आहे. तरी इचलकरंजी शहरातील कॅसिनो केंद्रावर बंदी आणावी अशी मागणी सुज्ञ नागरिकांच्यातून होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.